शरद पवार मध्यंतरी काय म्हणाले? काय म्हणाले? काय म्हणाले? काय म्हणाले? कोणाला ऐकलं आहे का? दोनशे पंचवीस समाजाची माणसं आम्ही निवडून आणू. जरांगे पाटील आणि शरद पवार एकच आहे, आपण लक्षात घ्या. जरांगे पाटील आणि शरद पवार एकच आहे, दोन नाही. ते वेगळे लढले तर वेगळे आहेत असं मी मानेन. जरांगे पाटील वेगळे लढले नाही तर शरद पवारांचे आहेत हे आपण लक्षात घ्या. हे दोनशे पंचवीस आले, आरक्षण किती आहे? एस सी एस टीच्या जागा किती आहेत? जागा किती आहेत? किती? अठ्ठावन्न. बरं, अठ्ठावन्न धरू आपण. दोनशे पंचवीस आणि अठ्ठावन्न किती झाल्या? कोणाचं गणित चांगलं आहे? कोणाचं गणित चांगलं आहे सांगा. अरे हसण्यापेक्षा त्या त्या मोबाईलमध्ये कॅल्क्युलेटर आहे, ते उघड
दोनशे त्र्याऐंशी.
उघड आणि बघ किती होतात ते.
दोनशे त्र्याऐंशी. दोनशे त्र्याऐंशी.
दोनशे त्र्याऐंशी. आणि विधानसभेच्या जागा किती आहेत? ओबीसीला किती शिल्लक राहिल्या? आता राजकारण समजून घ्या. इलेक्शनच्या अगोदर ओबीसीच्या आरक्षणाला धोका नाही, इलेक्शन झाल्यानंतर धोका आहे हे आपण लक्षात. इलेक्शन झाल्यानंतर धोका आहे हे आपण लक्षात.
हात दुखते, हात दुखते.
कुठला धोका आहे? दोनशे पंचवीस निवडून आले तर ओबीसीची जी मागणी आहे की जनगणना झाली पाहिजे, जात न्याय जनगणना झाली पाहिजे आणि आमची टक्केवारी काय आहे ती आम्हाला कळाली पाहिजे.
आपल्याला आडवं पाहिजे, उभं नाही पाहिजे.
ते म्हणतात मंजूर. ठराव होतो की जात गणना करण्याच्या परवानगी देण्यात आली, ठराव करण्यात आला आणि ओबीसीची टक्केवारी किती आहे ती ठरवण्यात आली. त्याच्याच बरोबर दुसरा ठराव होतो की जोपर्यंत खऱ्या अर्थाने ओबीसीची टक्केवारी कळत नाही तोपर्यंत ओबीसीच्या आरक्षणाला स्थगिती देण्यात आलेली आहे. याच्या अगोदर ओबीसीच्या आरक्षणाला स्थगिती देण्यात आलेली आहे का? आली आहे का? आली आहे का? नाही. जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, महानगरपालिका, ग्रामपंचायत या ठिकाणी स्थगिती देण्यात आलेली आहे आणि ती सुद्धा याच मुद्द्यावर देण्यात आलेली आहे की त्या त्या ठिकाणी ओबीसीची संख्या किती आहे ही माहीत नाही आहे आणि हा निर्णय कोर्टाने दिलेला आहे. आपण लक्षात, हा निर्णय कोर्टाने दिलेला आहे. त्याच्यामुळे त्याच्यामुळे विधानसभेमध्ये ठराव झाला. उद्या विधानसभे नवीन विधानसभा गठीत झाली आणि ठराव झाला तर ओबीसीच्या आरक्षणाला खुंटीवर टाकलं म्हणून हे लक्षात घ्या. आता उद्याच्या ह्या ठरावाला मंजुरात होऊ द्यायची नाही तर ओबीसीची काय जबाबदारी आहे? तर ओबीसीची जबाबदारी काय आहे? काय जबाबदारी आहे? ओबीसीचे आमदार निवडून आले. आता किती ओबीसीचे आमदार आहेत? आता किती ओबीसीचे आमदार आहेत? समजा उद्या अधिवेशन बोलवलं आणि जनगणनेचा ठराव मंजूर करायचा आणि त्याच्याबरोबर स्थगन प्रस्ताव करायचं, हे अकरा जण तो तो आरक्षण थांबवा हा ठराव थांबवू शकतात का? नाही. आता तो ठराव थांबवायचा असेल तर आपल्याला काय करावं लागेल?
आमदार वाढवावे लागतील. ओबीसीचे आमदार वाढवावे लागतील.
किती वाढवावे लागतील? किती वाढवावे लागतील?
किती? अरे हे लाईट बंद करा. ठराव मंजूर न व्हावा म्हणून आपल्याकडे आमदार किती लागतील? किती? एकशे पंचेचाळीस लाख. आपण ठरवलं आता की शंभर आमदार ओबीसीचे आणायचे, उरलेले आपण कुठून आणणार? उरलेले आपण लक्षात घेतलं पाहिजे की जसं आपण डोळा ठेवतोय तसं जरांगे पाटील सुद्धा डोळा ठेवतोय. कशावरती डोळा ठेवतोय? तर त्यांनी सांगितलं सत्तावन्न अठ्ठावन्न ज्या राखीव जागा आहेत, सत्तावन्न अठ्ठावन्न ज्या राखीव जागा आहेत त्या राखीव जागेवरती डोळा आहे. ओबीसीना आपलं आरक्षण वाचवायचं आहे, ओबीसीना आपलं आरक्षण वाचवायचं आहे तर पहिल्यांदा आपण लक्षात घेतलं पाहिजे की ह्या ज्या सत्तावन्न जागा आहेत, एस सी एस टीच्या आरक्षित जागा ज्या आहेत, या आरक्षित जागा ओबीसीच्या मतावरती निवडून आल्या पाहिजेत, हे आपण लक्षात घ्या. कोणाच्या मतावरती निवडून आल्या पाहिजे? उद्या समजा ह्या सत्तावन्न जागा मराठा समाजाच्या मतावरती निवडून आल्या, ते कोणाबरोबर असतील? कोणाबरोबर असतील ते? तेव्हा आपल्याला आपलं आरक्षण वाचवायचं आहे आणि आपल्याला आपलं आरक्षण वाचवायचं आहे म्हणून आपल्याला असणारं एकशे पंचेचाळीसचा आकडा गाठायचा आहे. तो एकशे पंचेचाळीसचा आकडा आपल्याला गाठायचा असेल तर आपण लक्षात घेतलं पाहिजे की ह्या ज्या सत्तावन्न आरक्षणाच्या जागा आहेत, या सत्तावन्न आरक्षणाच्या जागा ओबीसीने झाडून पुसून मतदान केलं पाहिजे. यावेळेस मतदान आरक्षण याच्यासाठी असेल किंवा जनरल याच्यासाठी असेल, झाडून पुसून आपण मतदान केलं पाहिजे. आपल्या गावातलं एकही मत जाणार नाही अशी परिस्थिती आपण करता कामा. कारण का आरक्षणासाठी आम्ही लढतो. त्या काळात नव्वद काळचा असणारा जो ओबीसी होता तो अडवाणीच्या रथयात्रेबरोबर होता.